आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. दोन दिवसात पंचनामे पूर्ण करून विभागीय आयुक्तांमार्फत अहवाल पाठवा, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील. हिंगोली जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी बाधित भागांच्या नुकसानीचे दोन दिवसात पंचनामे पूर्ण करून विभागीय आयुक्तांमार्फत अहवाल पाठवण्याचे निर्देश मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी आज इथं जिल्हा प्रशासनाला दिले. वसमत तालुक्यातील माळवटा, किनोळा आणि कुरुंदा येथील अतिवृष्टी भागात पाहणी आज मंत्री श्री पाटील यांनी केली. यावेळी ते बोलत होते. विधान परिषद सदस्य राजेश विटेकर, आमदार राजू नवघरे, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता डी जी पोत्रे, उपविभाग अधिकारी विकास माने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम, तहसीलदार शारदा दळवी, तालुका कृषी अधिकारी सुनील भिसे यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आसना नदीचे खोलीकरण व रुंदीकरण करणं आवश्यक, गावकऱ्यांची मागणी. आसना नदीच्या पुराचे पाणी किनोळा गावात शिरल्यामुळे अनेक घरांची मोठ्या प्रमाणावर पडझड, पाळीव पशुधनही या पुरात वाहून गेलंय. तसेच ठिबक तुषार सिंचन संचासह आखाड्यावरील कृषी साहित्य सुद्धा वाहून गेलंय. कुरुंदा तसेच किनोळा आदी आसना का नदीकाठावरील गावांचे दरवर्षी मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे नदीचं खोलीकरण व रुंदीकरण करणे तसेच संरक्षक भिंत बांधणं आवश्यक असल्याचे किनोळावासियांनी मंत्री श्री पाटील यांना सांगितले. या कामी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. कुरुंदा येथील शेतकरी शामराव दळवी यांच्या शेतात थांबून त्यांनी पाहणी केली. यावेळी ते शेतकऱ्यांशी बोलत होते. शेती पिकांच्या झालेल्या नुकसान भरपाईची अग्रिम रक्कम लवकरच वितरित करण्यात येईल असे सांगून या नुकसान भरपाईचे तत्काळ पंचनामे पूर्ण करून त्यांचे अहवाल सादर करण्याचे निर्देशही त्यांनी जिल्हा यंत्रणेला दिलेत.